नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. राजकारणात मोठा राजकीय भूकंप होणार. बारामतीमध्ये ट्विस्ट, सुनेत्रा पवारऐवजी महादेव जानकर, भाजप मास्टर स्ट्रोक खेळणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रीय समाजवादी पक्षाचे महादेव जानकर यांना शरद पवारांच्या गोट्यातून परत आपल्या गोट्यात खेचून आणण्याचा आनंद देवेंद्र फडणवीस, eknath shinde आणि अजित पवार यांच्या चेहऱ्यावर दिसत असला तरी ajit pawar यामुळे रिलॅक्स झाले असं वाटत नाहीये. जानकर हे सुप्रियांच्या विरोधात बारामतीतून उमेदवार असतील अशी अटकळ आहे, अंदाजही आहे. थोडक्यात सुनेत्रा या उमेदवार नसतील तर पवार विरुद्ध सामना टळेल. दोन हजार चौदाला मोदीला सुनामी जानकर यांनी सुप्रिया यांना जोरदार लढत दिली होती आणि कमी फरकाने जानकर यांचा पराभव झाला होता. तेव्हा कपबशी चिन्हावर जानकर यांनी निवडणूक लढवल्याचं मुख्यतः भाजपाने पाठीराखे जे मोदी भक्त चाहते, विशेषतः खडकवासला या मतदारसंघातील त्यातील बहुतांश जणांनी नोटा वापरलं किंवा मतदानच केलं नाही. कमळ चिन्ह नव्हतं म्हणून यावेळी जानकर हे उमेदवार असतील तर कमळ चिन्हावर लढण्याची दाट शक्यता आहे. जानकर उमेदवार असतील तर विजय शिवतारे, हर्षवर्धन यांचा राग विरोध बोथट होऊ शकतो. थोपटे, जगताप यांचाही विरोधाची धार कमी होऊ शकते. अशी गणिते देवेंद्र, अजित, एकनाथ त्रिनेत्री यांनी मांडली असावीत. संसद रत्न पुरस्कार, संसदेत भाषणे हे पुरेसं नसतं, काम करावं लागतं असा टोमणा अजितदादांनी सुप्रियाताईंना लगावला होता. तेव्हा खासदारांचे भाषणे करावी लागतात, नवऱ्याला भाषणं करता येत नाहीत, बायको खासदार असेल तर फार तर संसदेच्या कॅन्टीनमध्ये पर्स सांभाळत बसावं लागतं असं प्रत्युत्तर सुप्रियांनी नाव न घेता दिलं होतं. थोडक्यात सुनेत्रा या खासदार सौभाग्यवती ठरतील असं सुचोवाद सुप्रियांनी केलं होतं. सुनेत्रा याच उमेदवार असतील असं सुनील तटकरे यांनी सांगून आणि खुद अजित पवार यांचं सूचक संकेत देऊन जानकर यांच्या घर वापसीमुळे ट्विस्ट आलंय हे नक्की. अर्थात अधिकृत उमेदवारीची घोषणा होईपर्यंत चित्र पूर्ण स्पष्ट होणार नाही, पण राजकारण हा शक्यताचा खेळ असतो. ऐनवेळी कुणाचं तिकीट कापलं जाऊ शकतं, कुणालाही मिळू शकतं. कारण म्हणजे डावपेच, छक्के पंजे, घुरकोडी, शह काडशह, बेरजेचे राजकारण, जातीची गणितं. दोन हजार एकोणीसपासून पवार विरुद्ध फडणवीस यांच्यात राजकीय सामना सुरू आहे. कुणी म्हणते अमकुचं राजकारण संपलं तर कुणी म्हणते मीच पैलवान, समोर आहेच कोण. दोन हजार चोवीसला आधी लोकसभा आणि सहा महिन्याची होणाऱ्या विधानसभेत राजकीय कुस्तीचे पुढच्या फेरी होणार आहेत. A for Amethi, B for Baramati ही भाजपाची स्लोगन आहे. त्याकरता पवार विरुद्ध पवार का पवार विरुद्ध जानकर यातला कोणता प्लॅन प्रत्यक्ष अंमलात आणता येतं आणि sharad pawar खेळीला काय उत्तर देतात हे पाहणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.